नमस्कार सखी हो, तुमचं स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या चॅनलवर. आजचा विषय आहे केस गळणे थांबवण्यासाठी अत्यंत परिणामकारक आणि घरच्या घरी करता येणारे दहा खास उपाय. केस गळणे ही आजकाल जवळजवळ प्रत्येक स्त्रीची मोठी समस्या बनली आहे. पण काळजी करू नका. आज मी तुम्हाला असे उपाय सांगणार आहे जे नियमित केल्यास केस गळणे मोठ्या प्रमाणात कमी होते आणि नवीन केस वाढण्यासही मदत होते. चला तर सुरुवात करूया. एक. आठवड्यातून दोन वेळा गरम तेल मसाज. कोमट खोबरेल तेलात थोडं एरंडेल तेल मिसळा. बोटांच्या टोकांनी हलक्या हाताने मुळांवर दहा मिनिटे मसाज करा. याने रक्तप्रवाह वाढतो आणि केस मजबूत होतात. दोन. कांद्याचा रस केसांच्या वाढीसाठी अमृत. कांद्याचा रस मुळांवर लावा आणि वीस मिनिटे ठेवा. हे केसांची वाढ वाढवते आणि जुन्या केसांच्या मुळांना बळकट करते. तीन. मेथीचा लेप केस गळणे कमी करण्यासाठी. रात्रभर भिजवलेली मेथी मिक्सरमध्ये वाटून लेप तयार करा. हा लेप तीस मिनिटे लावा. मेथी केसांना प्रथिन देते आणि केस गळणे कमी करते. चार. आवळा केसांना तजेला आणि मजबूती. आवळ्याचा रस किंवा आवळा पूड दह्यात मिसळून केसांवर लावा. याने केसांना चमक, ताकद आणि मुळांना पोषण मिळते. पाच. घरगुती वाफ खोल स्वच्छतेसाठी. आठवड्यातून एकदा कोमट वाफ घेऊन केसांची मुळे स्वच्छ करा. वाफेमुळे रोमछिद्र उघडतात आणि घाण सहज निघते. सहा. योग्य आहार. केसांची वाढ सत्तर टक्के आहारावर अवलंबून असते. दररोज आहारात हे ठेवायला विसरू नका. बदाम चार पाच, अक्रोड दोन, दही एक वाटी, हिरव्या भाज्या, मूग व इतर कडधान्ये, तूप एक चमचा. आहार जितका चांगला तितका केस गळणे कमी. सात. पाण्याचे सेवन. दिवसाला किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. पाणी कमी घेतल्यास केस कोरडे व नाजूक होतात. आठ. तणाव कमी करा. तणाव हा केस गळण्याचा मोठा कारण आहे. दररोज पाच मिनिटे श्वासोच्छ्वासाचा व्यायाम किंवा ध्यान करा. नऊ. केस विंचरण्याची योग्य पद्धत. केस ओले असताना कधीच विंचरू नका. नेहमी मोठ्या दातांचा कंगवा वापरा. केस वरून खाली न ओढता खालीपासून हळूहळू मोकळे करा. दहा. झोप केसांसाठी अत्यंत महत्त्वाची. रोज किमान सात ते आठ तासांची शांत झोप घ्या. योग्य झोप नसल्यास केस गळणे वाढते.
शेवटची विशेष टिप, मेथी कांद्याचा रस खोबरेल तेल हे मिश्रण आठवड्यातून एकदा मुळांवर लावा. फक्त तीन आठवड्यात केस गळणे कमी होऊन नवीन केस दिसू लागतात. सखी हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आवडले तर लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि सखी किचन टिप्स चॅनलला सदस्यता घ्या. तुमचे अनुभव आणि प्रश्न कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.